नमस्कार योकार गी युट्यूब चॅनल आणि गावकारी डिजिटल पेपर डिजिटल इवनिंग पेपर सुरू करून आज पांच महिने झाले मेन स्ट्रीम मिडिया सोडल्या उपरांत खरेच अशा पद्धतीन इंडिपेंडेंट मिडिया चालपूक शकता काय असो एक प्रयोग करचो ह्या विचारां गावकारिची सुरवात झाली ज्या तर ह्या पाच गोय गोयभरातल्या आणि गोया भायल्या इष्टांनी ज्या पद्दतीन गांवकारी चॅनल आणि गांवकारी इवनिंग डिजिटल पेपराक ज्या पद्दतीन प्रतिसाद दिला त्या प्रतिसादातल्यान उमेद उर्बा वाढली आणि सातत्यान हो प्रवास फाटली पाच महिने सुरू आसात ह्या इंडिपेंडंट जर्नलिजमांक खूपशा गोंयकारांनी आपल्या पद्दतीन मदत दिल्या आणि मदत दिवप सुरू आसा आणि त्या खातीर अशा तरेचे इंडपेंडंट मिडिया गोयात चलपाक शकता हे गावकारेतल्यान सिद्ध झाले असा गोयकारांचो एक निडर निपक्ष असा आवाज गोयकारांचे जावपी अन्यायाक योग्य पद्दतीन न्याय खातीरचो एक प्लॅटफॉर्म आणि गोय लागून जे किंवा करूं येत त्या दृष्टीकोनातल्या गोय गोयकार आमचं सैम आमची सामाजिक जीण ह्या सगळ्या विषयाचे सडेतोडपणा कसलोच कोणाची मुरवत न कसल्या दबावाक बळी न पडता हो गोयकारांचा आवाज जाऊचो ह्या हातून हे प्लॅटफॉर्म आम्ही सुरू केले गांवकारी इवनिंग बुलेटीन सुरुवातीक एक, एक प्रयोग म्हणून सुरू करचे असे थारायले पण फाटली पाच महिने अखंडीतपणा हे इवनिंग बुलेटीन आमका काडपाक यश मिळालं आणि तरेन आज पुराय गोयभरातल्या प्रतिसाद मेळटा तो प्रतिसाद जाल्यार एक प्रयोग म्हणून केल्लो हो प्रयत्न आज कायम परमनंट अशा पद्दतीचो एक प्लॅटफॉर्म जाल्लो असा पुराय गोयंत सांजेच्या वेळात लोक गावकारिच्या डिजिटल बुलेटिनाची वाट पळतात ह्या फुडले एक पाऊल म्हणून आयचान म्हटल्यार आयच पाच महिने आमच्या गावकारीक जातात आयच्यान आम्ही एक स्वतंत्र आमची साधीशी एक वेबसईट लॉन्च करतात आणि ह्या वेबसायटीचेर तुमकां जे गावकारिचे अग्रलेख मागीर वेगवेगळे लेख आणि जो महत्व बातम्यो हो, ह्यो सगळ्यो हो, तुमकां ह्या वेबसायटीचेर वाचपाक त्याच जे युट्युबा वेले आमचे जे वेगवेगळे वे एपिसोड्स आसात तेवूय एपिसोड्स तुमकां ह्या वेबसायटीच्या वयल्यान वे पळोवपाक मेळटले खूप जणांची अशी तक्रार आसताली की पी डी एफ कॉपी व्यवस्थित पद्दतीन वाचूंक मेळना ती पि कॉपी तुमकां ह्या वेबसायटीचेर मेळटलीच पण भायर तुमकां स्वतंत्रपणान योग्य पद्दतीन हे लेख आणि बातम्यो ह्या वेबसायटीचेर वाचपाक मेळटल्यो ही वेबसाइट आम्ही गोयकारा खातीर उपलब्ध करून दिवपार मराठी कोकणी आणि इंग्लिश या तिनूय या तिनू भाषांनी जर कोणाक आपले विचार व्यक्त करपाचे आसात जर कोणाक आपले लिखाण करचे असत जाल्यार कर मुजरत ताणे आमकां ते लिखाण गांवकारी गोवा एट द रेट जीमेल डॉट कॉम या आमच्या तांणी आपले जे लिखाण असा ते धाडचे गांवकारी डॉट कॉम ही आमची ही वेबसाइट जी आम्ही आयज सावन लाँच करतात ह्यान पुढे जो पीडीएफ कॉपी आमी तुमकां धाडटाले वॉट्सॅपा वयल्यान त्या जाग्यार आम्ही तुमकां ह्या वेबसाईटीची लिंक धाडटले आणि ह्या वेबसायटीच्या लिंका वयल्यान तुमकां ह्या वेबसाईटी वयल्यान लेख अग्रलेख बातम्यो वाचपाक मेळटल्योच त्याच वांगडा पी कॉपी जो आसात तो तुमकां ह्या पळोवपाक मेळटल्यो ज्या तरेन तुम्ही आमका प्रतिसाद दिला ज्या आमका ते दिला आमच्या ह्या नव्या इनिशिएटिवाक तुम्ही अशा तरेन प्रतिसाद आणि तेको देतले आणि ह्या गावकारीक आपलो प्रवास योग्य पद्धतीन करतले अशी आस बाळगता आणि तुमचं खूप खूप आभार व्यक्त करता देव बरे करू